टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
Sachin Bhaiya Pawar बोलता का?
हो, बोलतोय.
हा भाऊ, जय टायगर भाऊ, माऊली साळे बोलतोय म्हणलं, जालना जिल्ह्यातून बोलतोय.
बर.
हॅलो भाऊ.
बोला.
हा, जालना जिल्ह्यातून बोलतोय मी. जवळपास 6 महिने हा आहे टॉप आहे सध्या फेसबुकला बरं का. मी ज्ञानेश्वर साळे म्हणून आहे, सोशल वर्कर आहे, जिल्हा अध्यक्ष मी, पर्यावरण प्रदूषण मंडळ जालना जिल्हा अध्यक्ष, सोशल फील्डमध्ये आहे.
बर बर. हं. बर.
आपल्याकडे संभाजीनगरला एक माणूस आहे, संस्था एक युवा संकल्प भाऊ, NGO धर्मादाय आयुक्तालयाची हे.
बर. बर.
मग ते भाऊ ते काय केलं, 2.5 वर्षापूर्वी त्यांनी जवळपास आपल्याकडून खोटं बोलून पैसे घेतले पहा, 1.5 लाख रुपये.
बर.
आणि ते 1.5 लाख रुपये घेतले, पण ते खोटं बोलून म्हणजे आपला प्रोजेक्ट देतो गव्हर्नमेंटचा म्हणून.
बर.
मग त्याच्यानंतर संस्था गायब झाली. तिला शोधलं मी आता 2-2.5 वर्षापासून, दोनदा भेटला फक्त, तो देतो म्हटला आता.
हं,
पण तो आता काय शिवीगाळ द्यायला आता तो निघायला, आता तो म्हणजे त्याचं आता आपला घरदार माहीत नाही, पण ऑफिस माहीत झाले.
हं,
तर ते आता ते काय मला आता आमची कंडिशन अशी झाली की आपण आयुष्यामध्ये पहिल्यांदा कर्ज काढून त्याला दिलेले पैसे
हं.
आणि बरोबर कर्ज काढून दिलेले आपण, त्यामुळे आता 2.5-3 लाख रुपये कर्ज झालं माझ्यावर ऑलरेडी सध्या. आता मला घराच्या बाहेर निघता येत नाही. आता शेवटची स्टेप झाली माझी.
बर.
आता मी तुम्हाला बऱ्याच वेळा कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, पण ते दुसऱ्याचा नंबर देण्यात आला वाटते.
हं, हं.
तर मग त्यासाठी मग ते तुमची आवश्यकता होती. तुम्ही जरी कॉल केला त्या पुढच्याला तर फरक पडेल मला असं वाटतंय. माझ्याकडे डॉक्युमेंट लिगली सगळे आपण त्याला ट्रान्सफर केलेले पैसे वगैरे.
बर.
हां हां, डॉक्युमेंट लिगली सगळे आपण कर्ज काढून घेतलेले हे सुद्धा आपल्याकडे लिगली डॉक्युमेंट्स आहे. आपल्याकडे कोणतंच काही म्हणजे हे नाही, आपण ऑनलाईन लिगली सगळे आपण.
कशासाठी पैसे दिले होते तुम्ही त्याला?
हा सर,
कशासाठी त्यांना पैसे दिलं होते?
मी आपल्या ते मला म्हटले ते की सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे म्हणून आपल्या NGOकडे.
बर.
हां, एक सोलार लॅम्प नावाचा प्रोजेक्ट होता.
बर.
हां, ते सोलार लॅम्पचा प्रोजेक्ट आहे म्हणून आपण त्याने लिगली डॉक्युमेंट्स वगैरे दाखवले सर केलं मला. आणि ती संस्था लगेच मग गायब झाली पैसे दिल्यानंतर.
हं.
तिथून ते ॲड्रेस बदलून टाकला. जवळपास मोठ्या बिल्डिंगमध्ये संस्था धर्मादाय ऐकलं.
हॅलो, बोला की.
हां हां, तर मग ते नाही आपोआपच कट झाला वाटतं तो.
बर बर, बोला.
तर ते मला भैयासाहेब तुमची आता इतकी गरजेचे मला म्हणजे अर्जंट, कारण आता तुम्हाला म्हणतो माझ्या मागं देणं घेणं मागं लागले बरं का. आपल्याला काय म्हणजे सावत्र आई लहानपण त्रासच भोगलेला, मी सुशिक्षित बेरोजगार आहे. एक तर कामधंदे करता येईना झाले आणि आयुष्यामध्ये पहिल्यांदाच मला अशी परिस्थिती आली की मग पैसा नसला की भाऊ हे होतं हो, इज्जत नाही, मान नाही राहिला, सन्मान राहिला नाही. मी मला घराच्या बाहेर निघता येईना झाले, लोक देणं घेणं, आता लहान लेकरं आहेत माझ्याकडे.
हं, हं.
आणि अशा परिस्थितीमध्ये मी अडकलो की तुमच्याशिवाय मला पर्याय नव्हता. 17 तारखेला भाऊंचा वाढदिवस आहे. हॅलो.
17 तारीख कुठल्या भाऊचा वाढदिवस आहे?
हॅलो, आपले भाऊ जाधव भाऊंचा, तानाजी भाऊ जाधवांचा.
हो हो, हो, जालेंद्र भाऊंचा.
हो ना, हो ना, हो ना.
माहित आहे तुम्हाला का?
हा हो, 17 तारखेला आहे ना. मी इकडं वेगळं आता हे करण्याचा विचार चाललाय माझा, म्हणजे आपलं वृक्षारोपण वगैरे करू आपण म्हटल्यानंतर. मी टायगर सेनेमध्ये तुमच्या तर टॉप फॅन म्हणून आहे ना, ज्ञानेश्वर साळे म्हणून तिथं.
वा वा, छान छान छान.
मी सगळ्याच ग्रुपमध्ये अटॅच आहे. हां, फक्त मला गरज पडली नव्हती या गोष्टीची.
पण ते आता कुठेतरी अन्याय बी सहन व्हायना झाला. आता ते इतका त्रासदायक झाला, तो माणूस आता शिवीगाळ करायला आहे आणि इतकं कर्ज वाढलंय माझ्यावर हद्दीच्या बाहेर. म्हणजे मी जे बोलतो ते लिगलीच आहे, ओरिजिनल डुप्लिकेट काहीच नाही, किंचित बी नाही.
हं, हं.
मग आता तुम्ही जर त्याला फोन केला, सचिन राठोड नावाचा माणूस आहे तो, आणि त्याने अनेक लोकांचे फ्रॉड केले, मी एकटाच नाही, कारण मी त्याला 2 वर्ष शोधलं त्याला मी आतापर्यंत.
बर.
संभाजीनगरला आता मी मंठ्याला राहतो जालना जिल्ह्यात,
हं,
आणि एवढं शोधण्यासाठीच मला जवळपास 50-60 हजार रुपये लागले. ते पैसा सोडता येईना झाला माझा.
हं.
तर तुम्ही जर कॉल केला ना, मला ते एका नंबरवर फोन केला तर रॉकी भाईला फोन लावला होता.
बर. हं,
रॉकी भाई माहीत असेल तुम्हाला ना,
हं,
रॉकी भाई, त्यांनाही फोन लावला होता. ते करतो करतो म्हटले ते, पण त्यांच्याकडून काय झालं नाही.
हं,
पण मी म्हटलं प्रत्यक्षात बाबा तुम्हाला बोलणंच गरजेचं आहे आधी ह्या विषयावर आता, कारण आता मॅटर आता आम्ही इकडं आड आणि तिकडे वीर झाली, म्हणजे मारावं तर लेकरांबाळासाठी मारता येत नाही, तर मारून मारावं तर पुन्हा मी जेलमध्ये जाईल, अशा भानगडी झाल्या सगळ्या गोष्टी,
हं, हं.
कारण ते परिस्थिती तशी झाली ना. त्याच्यामुळे तुमची सहकार्य अपेक्षित आहे. आणि 10-20 हजारच आपण मग सोशल फील्डमध्ये एक भाऊंच्या तानाजी भाऊंच्या नावानं हे करू आपण, जाधव भाऊंच्या एक वृक्षारोपण वगैरे ते बी करू आपण, खर्च वगैरे सोशल फील्डमध्ये.
हां.
हे काय होतं आता ऑलरेडी ते माणूस आहे मला नाही लक्ष द्यायला, तर तो माणूस लयच अति फ्रॉड निघाला बा. आता मला सुधारायला काय करावं बरं आता.
बरोबर.
आणि तुम्ही काम करता ते मला चांगलं माहिती आहे, मला म्हणजे विश्वास आहे की बाबा तुम्ही करू शकता ते.
हं, हं.
हा ना ना, मग त्यामुळे तुमची गरजेची बाबा. आणि मग मला तुम्हाला म्हणतो आता आयुष्यभर म्हणजे लय अति झाले माझ्या आता हद्दीच्या बाहेर, म्हणजे मी सांगू बी शकत नाही आता, कारण मला बाहेर निघता नाही झालं, काम सुद्धा करता नाही झाले. 10-12 हजारात मी काम करणार सोशल वर्कर. मग त्यामुळं ते माझ्याकडे लिगल डॉक्युमेंट्स तुम्हाला पाठवतो व्हॉट्सअपवर. तुम्ही जर एक कॉल जर केला किंवा तू त्या माणसाचे पैसे का घेतले, खोटं बोलून पैसे घेतले, एक तर अडीच वर्ष झाले त्या माणसाने कर्ज काढून दिले, आणि आम्हाला एक सावत्र आई पुन्हा आम्ही त्याच्यात आयुष्य घातलं याच्यामध्ये.
हं,
आता कुठेतरी आयुष्य चांगलं 10-12 हजार जागो आपल्या लेकरा बाळात बस झालं, अशी अपेक्षा आहे फक्त आपली, दुसरं काय. मग कमी तू यांना पैसे दिले तर नील तर होईल ना माझं हे थोडंसं.
हं. हो ना, हो ना.
हा, आणि माझं जीवन जग होईल लेकरा बाळामध्ये मी, दुसरं काय.
तर तुमचा आणि त्यांचा परिचय कोणी करून दिलता?
नाही नाही, फेसबुकवर त्यांच्या जाहिराती वगैरे होत्या.
हं, हं.
हा, आणि मी प्रत्यक्ष जाऊन त्यांना भेटलो होतो ऑफिसला त्यांच्या, आणि ती लिगली हे आहे त्यांची रजिस्टर्ड संस्था आहे धर्मादाय आयुक्तालय.
हां.
धर्मादाय आयुक्तालय मी तक्रार ऑलरेडी केलेली त्यांची.
हं.
मी पोलीस आयुक्तालय CP ऑफिसला सुद्धा संभाजीनगरला तक्रार केलेली त्याची.
अच्छा.
पण ते पोलिसांनी फक्त काय केलं, पोलिसांनी फक्त ते त्याच्यावरच आरोप घातला त्या संस्थेनंच की बाबा हे 1 लाख रुपये मागायले म्हणून जास्तीचे.
हं,
मग ते जो PSI कडे चार्ज दिला होता SP ऑफिसनं, CP ऑफिसनं,
हं,
ते CP office दिल्यामुळे ते निरवळ म्हणून PSI त्याच्यावरच आरोप घातला, म्हणून ते मी म्हटलं याची नोकरी धोक्यात घालण्यापेक्षा मीच माघार घेतली मग ती केस,
हं, हं.
असं झालं. आता धर्मादाय आयुक्तालयाचं पत्र आहे माझ्याकडे. आता त्यांचं ते धर्मादाय आयुक्तालयाची संस्था कॅन्सल करायला, रजिस्टर्ड कॅन्सल करायला म्हणले, ते प्रस्ताव दाखल केला, माझ्याकडे पत्र दिले आता मागच्या आठवड्यामध्ये.
हं, हं.
तर माझ्या मते तुम्ही जर सहकार्य केलं ना तर मग तुम्ही देव आहेत माझ्यासाठी, एवढं निश्चित सांगतो. कारण आता देवही मला आता वाचू शकत नाही, कारण आता माझ्या इकडं आडन तिकडे विहीर झाली म्हणून मरणच जवळ आले माझं दिसायला आता.
हं, हं.
हा ना, मारायचं तर नाही, लेकरं बाळे लहान लहान आपले. जिल्हा परिषद घालतोय आता घरमालक आजचा मला काढून द्यायला मला. मी जवळपास 4 ते 5 वेळेस मला घरमालकानं काढून दिले. गरज नाही मला स्वतःच, शेती नाही फिती नाही काहीच नाही. मी त्याला रिक्वेस्ट केली बरं का मागच्या वेळेस त्या पुढच्या माणसाला, अरे बाबा मी सोशल वर्कर आहे, मी आयुष्यामध्ये लुटलं नाही कोणाला, हरामीचं कधी खाल्लं नाही, तू माझे पैसे देऊन टाक, मी लय अतिशय गरिबीतला माणूस आहे, पण स्वाभिमानी फक्त एवढंच आहे.
हं. हं.
ते देतो तर म्हटलं आणि पुन्हा नाहीच. मग मी त्याला शिव्या वगैरे दिला, त्याने मला शिव्या दिलेल्या आहेत. मग ते असं आहे बा, ते सचिन राठोड नावाचा आहे बा तो, त्याला तुम्ही जर तुमच्या व्यवस्थित बोलले ना तुम्ही त्याला, तर तुमच्या भाषेत तर मला वाटतं ते होऊन जाईल काम, मला असं वाटतंय.
पोलीस कंप्लेंट केला का त्याच्यावरती तुम्ही?
हा हा भाई,
पोलीस कंप्लेंट केलाय का त्यांच्यावरती तुम्ही?
पोलीस स्टेशनला हा तक्रार केलेली ना आपण, CP office, अरे पोलीस आयुक्तालयात,
हं.
पोलीस आयुक्तालयात तक्रार केली आणि धर्मादाय आयुक्तालयात तक्रार केली संस्थेच्या विरोधात.
बर.
हो, पण ते काय ते हे सिव्हिल मॅटर असल्यामुळे ते लक्ष देत नाहीत,
हं.
अशी भानगड झाली ना. आणि आपले लिगली डॉक्युमेंट सगळे,
हं.
आपल्या काही अडचणच नाही. आज झालं तर एक तर ॲड्रेस नाही आपल्याकडे. आता एक ॲड्रेस भेटला सुस्को कंपनीचा MD तो, पैसा आहे त्याच्याकडे सगळ्या गोष्टी बाबा, पण काय ते त्याची देण्याची मानसिकता नाही त्यांनी, काय करा तरी काय माणूस बरं आता.
हं. हं, हं.
मग इकडं मरण झालं, लेकरं लहान लहान आहेत माझे, बस काय एका हट्टा आला तर मरण पटकन, शुगर बीपी वाढले सगळं माझं.
हां.
हा मग आता काय करा मी, आता इकडं टायगर ग्रुपमध्ये आहे ना मंठ्याच्या, सगळ्याच ग्रुपमध्ये मी सध्या मंठ्याला राहतो मी. पण ते हा, पण ते सगळं फेसबुकवर मी सगळ्या गोष्टी पाहत राहिलो आतापर्यंत.
ओके, बर.
आता तुमचं आता 6, 7 जवळपास तुम्ही शाखा उद्घाटन केले आता. आता आज मला वाटतं तुम्ही याला चालले गोव्याला, बरोबर ना?
बर, सगळं माहिती आहे तुम्हाला.
हा सगळं म्हणजे मी टॉप फॅन आहे तिथं, ज्ञानेश्वर साळवे बघा ना तुम्ही, मी आता लाईक केलं की तुम्हाला टॉप फॅन दिसेल तिथं.
अच्छा.
म्हणजे माझा उद्देश आधी काहीच नव्हता तसा, म्हणजे एक चांगलं काम करता म्हणून तुम्हाला फक्त मी हे करतोय, फॉलो करतोय, बरोबर आहे की नाही? पण ते आता मी म्हटलं यार आपण एवढं अडकलो खरंच, म्हणजे इतकं मरण दिसायला समोर, आपण यांना तुम्हाला मग त्रास देण्यात काय अडचण आहे का नाही?
बर. हो ना, हा.
आणि मग हा त्यामुळे मी तुम्हाला हे दिला
बरोबर.
की बाबा हे काम तुम्हीच करू शकता आणि गरजेचं आहे आता. म्हणजे मी म्हणतो ना, तुम्ही हे काम केल्यानंतर तुमच्या प्रत्यक्षात तुम्ही आले, तुम्ही म्हणता ना यार तुम्ही एवढं कसं सहन करताय त्रास, इतका त्रास भोगला मी. लोकांचं भाजीपाल्याला ऐकत नाही, किराणा दुकानदार ऐकत नाही, आज त्यांनी ते बंद केले माझं किराणा. आज मला घरा मालकाच म्हणला तुम्ही निघून जा म्हणले, पैसे देणं 3 महिन्याचं भाडं देणं होत नाही,
हं, हं.
घरच नाही मला स्वतः, शेती नाही, आई सावत्र, काय करावं, लहानपासून बाहेरच आहे मी, इकडून तिकडून आता कसं तरी लग्न भिग्न जमलं, लेकरं बाळ आपलं सगळं आपलं चांगलं शिक्षण द्यायचं, सगळ्या गोष्टी करायचं, कोणाला त्रास नको काय नको, असं आपण सोशल वर्क करून.
काय करा तरी माणूस काय करा, चांगलं राहावा ते असे लोक त्रास द्यायले, वाईट राहावं तर वाईट राहता येत नाही.
लोक लय हरामखोर आहे ते.
हो ना, मला मी म्हणतो ना, मला मी म्हणतो 2-3 महिने तुमचा ट्राय करतो मी बोलण्याचा. आता बरं काय किती मी म्हणतो ना, हजारो जन्म तिथं हा माझ्यासारखा इमानदार पाहिजे होतो. अजून काय सांगू आता तुम्ही किती इमानदार राहा. मग ते नाही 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 अजिबात शक्य म्हणजे मला तर हे, पण ते इमानदारी नाही सोडता येत ना.
इमानदारची दुनिया नाही. हो ना, हो ना.
हो ना. आणि तुमचं काम एवढं जबरदस्त आहे, मी प्रत्येक काम आहे तुमचं पाहिलं नाही, प्रत्येक एकही दिवस असा नाही खाडा तुमचा किंवा मी तुमचं पाहिलं नाही किंवा. आणि डिप्रेशनमध्ये मी तुम्हाला म्हणतो इतकं डिप्रेशनमध्ये आयुष्यामध्ये तुम्हाला म्हणतो मी कधी न पेणारा माणूस, माळकरी मी, पुन्हा वारकरी, भजन कीर्तन करतो, इतरांसाठी अहो कधी कधी व्यसन करावं लागतं मला, काय सांगा, घाबराट हवली तर
अच्छा.
इतकी म्हणजे म्हणजे ही परिस्थिती झाली तशी आपली. आणि पैसा नाही तर लोकांमध्ये इज्जत राहील नाही, मान नाही, सन्मान राहील नाही, काहीच नाही. लोक थू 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 करायले, 1000-500 100 रुपये कोणी द्यायला तयार नाही आजकाल. आणि ह्या माणसाला म्हणलो अरे तू दी ना, माझे माझे पैसे दे, हळूहळू दे, पण तरी सुद्धा द्यायला तयार नाही. म्हणलं आता काय किती अवघड आहे बरं.
पोलिसांकडून काय मदत झाली का?
आ
पोलिसांकडून काय मदत झाली नाही का?
नाही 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 नाही, पोलीस मदत नाही. काय झालं, ज्या ज्या PSI कडे चार्ज दिलं होतं SP office यानं पोलीस आयुक्तालयानं औरंगाबाद,
हं.
त्यांनी आज त्या रेफरन्स दिला होता त्यांना त्या मोरे चौकामध्ये म्हणून. आणि मग त्या PSI कडे चार्ज दिला, PSI त्याच्याकडे भेटले, देतो म्हटले ते. आणि मग नंतर काय झालं, यांना फोर्स केला या PSI किंवा त्याचे पैसे देऊन टाक. त्या PSIच्या विरोधात तक्रार केली PIला ह्या संस्थेनं की हे पैसे आमच्याकडून 1 लाख रुपये जास्त मागायला म्हणून.
बरं. हं.
आणि ऑलरेडी त्या PSIने रुपया मागितलाच नाही, माझ्याकडून सुद्धा मागितलं नाही.
हं.
आणि मग त्याच्यावर आरोप घातला, मग ते तो अडचण झाला. मला म्हणले माऊली तुम्ही या हो, माझ्या मला अशी अडचण झाली. मी म्हणलं साहेब माझे पैसे उद्या आज न उशीर होतील, पण तुमच्या नोकरीला गदा घालू नका, जाऊ द्या. मी माघार घेतली मग ती केस.
हं, हं.
आणि मग हे देतो म्हटले पुन्हा, म्हणजे माघार घेतली ह्यामुळे की हे संस्थेवाले देतो म्हटले बाबा. मी म्हणलं माघार घ्यायलो, त्यांना बोलून केलं ना संस्थेवाल्याला, मी माघार घ्यायलो आता घेऊ ना, कसं करू सांगा. ते म्हणले आम्ही देतो पैसे, पण ते पुन्हा देतो म्हणतात आणि पुन्हा हे करतात. मग काय करा, इथकडं मला बँकेचे लोकांचे सावकार पैसे काढून दिलेले आहेत, त्याला 2.5-3 वर्ष झाले, आता 2.5 वर्ष झालेतच.
हं, हं.
मग आता एवढं मग त्याच्यामुळे तुम्ही करू शकता बाबा एवढं 100% आणि तुम्ही जर केले ना, मी म्हणतो ना तुम्ही देव आहेत माझ्यासाठी आयुष्यामध्ये, मी विसरणार नाही. तुम्ही म्हणता की ह्या माऊली साळे भेटलाच कसा होता माणूस म्हणून. मी तर 15-20 हजाराचा लगेच भाऊच्या नाव त्यांना हेच करतो मी डायरेक्ट, खाली तुमचं नाव, जिल्हा उपाध्यक्ष धाराशिव, बस मोठं पेंटिंग आहे ना, ह्या झाडं झुड पण लावतो, सगळं आवश्यक आहे ते, गरजेचं आहे आता झाड, ऑक्सिजन इकत भेटणार एक दिवस काही दिवस.
ते समोरच्या व्यक्तीचा तुम्हाला परिचय कोणी सांगितलं होतं?
वृक्ष परिचय नाही त्यांचं, ते संस्था NGO आहे ना, ते फेसबुकवर जाहिरात होते त्यांच्या, आपल्याकडे जाहिराती सुद्धा त्यांच्याकडे आहे ना ते हे. हॅलो.
हॅलो.
हा सचिन भाऊ, ते जाहिरात वगैरे त्यांची होती आहे फेसबुकवर. आपण त्या संस्थेची शहानिशा.
त्यांचं नाव काय म्हणलं? नाव नाव सांगा त्यांचं मला.
सचिन राठोड.
कुठला आहे प्रॉपर तो?
प्रॉपर ते याचा म्हणतोय बुवा, त्या औंढा नागनाथचं म्हणतोय, पण आपल्या संभाजीनगरलाच राहतं ते.
कशासाठी घेतलं होते?
त्याने प्रोजेक्ट दिले, सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट देतो म्हणून.
बरं.
सेंट्रल गव्हर्नमेंटचा म्हणजे सोलार लॅम्प नावाचा प्रोजेक्ट आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचा तो.
पूर्ण नाव त्यांचं काय म्हणलं?
हा,
पूर्ण नाव काय म्हणलं त्यांचं?
सचिन रामराव राठोड.
सचिन रामराव राठोड.
हो, त्याचा नंबर आहे आपल्याकडे, पण त्याचा ॲड्रेस आता सुस्को कंपनी MD सध्या तो.
कधीचा विषय आहे?
हा 2.5 वर्षापूर्वीचा आहे.
अडीच. किती पैसे दिले होते त्यांना तुम्ही?
1.5 लाख रुपये.
अच्छा, तुमच्याकडे प्रूफ आहे सगळं?
हो, RTGS केलेले आपण 1 लाख रुपये आणि 50,000 रुपये नगदी कॅश दिली, त्याची पावती सुद्धा माझ्याकडे आहे. आणि त्यानं दिलेला चेक सुद्धा आहे माझ्याकडे.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यानं मला
आणि तुमचं पूर्ण नाव काय म्हणलं?
ज्ञानेश्वर आत्माराम साळवे.
कशासाठी घेतले होते पैसे तुम्ही?
हा,
कशासाठी दिले होते पैसे तुम्ही?
प्रोजेक्टसाठी, सेंट्रल गव्हर्नमेंट प्रोजेक्ट.
सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट तुम्हाला देतो म्हणून 1.5 लाख रुपये घेतलं होतं का?
हो, आणि लगेच गायब झाले ते 8 दिवसानंतर.
हां, चालेल.
संस्थाच गायब केली त्यानं, ते ऑफिसच बदललं त्यांनी.
मला तुम्ही पूर्ण डिटेल्स पाठवा आणि त्यांचा नंबर, नाव पाठवा, बघतो मी व्हॉट्सअपला.
मी त्याचा सगळा टोटल डिटेल्स तुम्हाला लगेच पाठवून देतो मी आता.
ओके.
ह्या नंबरवर पाठवू का?
हो हो.
हो, धन्यवाद धन्यवाद.